नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. गोंदियाचे काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केंद्र व राज्य सरकारवर तीव्र शब्दात टीका करत शेतकऱ्यांसाठी हेक्टरी एक लाख रुपयांच्या आर्थिक मदतीची मागणी केली आहे. त्यांनी सरकारने शेतकरी धोरण तातडीने बदलावे, अन्यथा तुम्हाला उडवून देऊ असा धमकीवजा इशारा दिला असून त्यांनी या वक्तव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेतल्याने वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. डॉक्टर पडोळे म्हणाले की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. धान पिकाला कोंब फुटले आहेत आणि शेतकऱ्यांना फक्त अठरा रुपये पीक विमा मिळतो, ही शोकांतिका आहे. त्यामुळे सरकारने धोरण बदलून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांची मदत करावी. राज्यातील विरोधक शेतकऱ्यांसाठी साधारणतः हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत मागत असताना पडोळे यांनी त्याच्या दुप्पट एक लाख रुपयांची मागणी केली आहे. मात्र त्यांच्या वक्तव्यामुळे आता राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे एका महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणामुळे भाजप नेते व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर चर्चेत आले आहेत. या प्रकरणाशी त्यांचे नाव जोडले जात असल्याने त्यांनी पत्रकार परिषद घेतली. परिषदेत त्यांनी स्वतःवरील सर्व आरोप फेटाळले आणि आपली भूमिका स्पष्ट केली. निंबाळकर यांनी सांगितले की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. माझी तसेच सर्व संबंधितांची नार्को टेस्ट, पॉलिग्राफ टेस्ट करा, असे त्यांनी खुले आव्हान दिले आहे. त्यांनी पुढे सांगितले की आपल्यावर होत असलेल्या आरोपांमागे राजकीय हेतू आहेत. या परिषदेदरम्यान त्यांनी भावनिक होत दुग्धाभिषेक केल्यानंतर ढसाढसा रडल्याचे दृश्य समोर आले. दरम्यान ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणात काही पुरावे सादर केले होते आणि निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपानंतर आता निंबाळकर यांनी आपली बाजू मांडत प्रत्युत्तर दिले आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांनी केलेले वादग्रस्त विधान सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे. त्यांनी म्हटले की मराठी माझी आई तर हिंदी माझी मावशी, आणि पुढे सांगितले की आई मेली तरी चालेल पण मावशी जिवंत राहायला हवी. यानंतर त्यांनी हात जोडून दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे एक प्रकारे मराठी विरुद्ध अमराठी वादामध्ये प्रकाश सुर्वे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे वादंग निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात ऊस दराचा मुद्दा चांगलाच तापला आहे. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवण्यात आलेल्या पहिल्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी समाधानकारक तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आंदोलन आणखी भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात दोन तासापेक्षा जास्त काळ चाललेल्या बैठकीतही कोणताही निर्णय घेतला गेला नाही.
शेतकरी संघटनांकडून एफ आर पीचे नियम मोडणाऱ्या साखर कारखान्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. बैठकीत झालेल्या चर्चेवर समाधानी नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. ते म्हणाले की जिल्हाधिकारी यांनी बोलवलेली बैठक निष्फळ ठरली असून या मुद्द्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट जाब विचारला जाईल. शेतकऱ्यांनी उद्यापासून एकही साखर कारखाना सुरू होऊ दिला जाणार नाही असा इशारा दिला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस दरावरील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता वाढत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दरमहा दिला जाणारा सन्मान निधी आता ऑक्टोबर महिन्यासाठी वितरित होणार आहे. या निधीच्या वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात सोशल मीडियावर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले आहे की ही योजना महिला सक्षमीकरणाची एक अखंड क्रांती ठरणार आहे. सर्व पात्र महिलांच्या आधाराशी संलग्न बँक खात्यांमध्ये लवकरच सन्मान निधी जमा केला जाणार आहे. पोलीस कारवाईत मृत्यू झालेल्या रोहित आर्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्य मानव अधिकार आयोगाने दिले आहेत. आयोगाने या प्रकरणासाठी विशेष पथक तपास नेमले असून पोलीस महानिरीक्षक विश्वास पांढरे आणि आयोगाचे निबंधक न्यायाधीश विजय केदार यांच्यावर तपासाची जबाबदारी सोपवली आहे. त्यांनी सर्व पुरावे गोळा करून सविस्तर अहवाल सादर करावा, तसेच सरकारने तपासासाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून द्यावी असे आयोगाने निर्देश दिले आहेत. मुंबईचे पोलीस आयुक्त आणि न्यायदंडाधिकारी यांना या प्रकरणाचा अहवाल आठ आठवड्यात सादर करण्याचे आदेश आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती ए एम बदर यांनी दिले आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोगाचे अध्यक्ष बदर आणि सदस्य संजय कुमार यांच्या खंडपीठासमोर होणार आहे. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसच्या अहवालात स्वच्छतेच्या आधारावर भारतातील शहरांची रँकिंग जाहीर झाली आहे. यात मुंबई सर्वात खालच्या क्रमांकावर आहे. दहा लाखाहून अधिक लोकसंख्येच्या सर्वात अस्वच्छ शहरात मुंबई तेहतीसाव्या स्थानी आली आहे. मुंबईने सर्वात अस्वच्छ शहराच्या यादीत दिल्लीलाही मागे टाकले आहे. राजधानी दिल्लीचा क्रमांक एकतीसावा आला आहे. गुजरातचे अहमदाबाद हे शहर स्वच्छतेच्या बाबतीत क्रमांक एकवर आहे. त्यानंतर भोपाळ, लखनौ, जयपूर, जबलपूर ही पाच शहरे टॉपवर आहेत. ग्रेटर हैदराबाद, पिंपरी चिंचवड, पुणे, विशाखापट्टणम, आग्रासारखी अन्य शहरे देखील टॉपच्या स्थानावर आहेत. Women's one day world cup दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघानं ऐतिहासिक कामगिरी करत अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करून पहिल्यांदाच विजेतेपद पटकावले आहे. या शानदार विजयामुळे संपूर्ण देशात जल्लोषाचे वातावरण आहे. या विजयानंतर भारतीय महिला संघ आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे.
टीम आज मुंबईहून दिल्लीला चार्टर विमानाने रवाना होईल. बुधवारी पंतप्रधान मोदी यांच्या निवासस्थानी संघाची औपचारिक भेट ठरलेली असून या संदर्भात बीसीसीआयला निमंत्रण पत्र मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान विजयानंतर विजयी मिरवणुकीचा कोणताही कार्यक्रम अद्याप ठरलेला नाही. बीसीसीआयकडून याबाबत अजून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. महिला खेळाडूंच्या या अभूतपूर्व यशाबद्दल देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.